Good morning सगळ्यांना. तर आज आहे रक्षाबंधन. तर सर्वप्रथम सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज तुम्हाला रक्षाबंधनचाच पूर्ण व्लॉग येणार आहे. तर मी रक्षाबंधन माझ्याकडे कसं केलं जातं किंवा कोण कोण येणार आहे, तर हे सगळं बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आणि हो, राहून गेलं, ही बघा काल रात्री मी मेहंदी काढली होती ना, तर अशी इकडनं तर काही लावली नव्हती मी, इकडेच लावली होती, दोनही हाताला अशीच लावली होती. तर अशी रंगलेली आहे छान, थोडीशी जरी लागली हाताला मेहंदी की छान वाटतं सणाला वगैरे. तर चला, तर बघा अपेक्षाची पण मेहंदी ना खूप छान रंगली होती, सिम्पलच डिझाईन काढून दिली होती मी तिला. तर आता सकाळी ना ती रांगोळी काढायला बसली होती. आज सुट्टी आहे सगळ्याच मुलांना घरच्या, तर सगळे आजूबाजूला बसलेले आहे. आस्था, आराध्या, सक्षमही उठलेला होता आणि अपेक्षा इथे रांगोळी काढत होती. रक्षाबंधन निमित्त असं राखीच काढत आहे ती तिथे. तर ते तिचं रांगोळी वगैरे काढणं सुरू होतं. आणि नंतर मग मी इकडे किचनमध्ये आली होती, तर मला स्वयंपाकाला वगैरे लागायचं होतं आता. तर बुंदी रायता करण्याकरिता मी खारी, बुंदी आणि दही वगैरे मागवलं होतं, तसंच स्वीट वगैरे मागवून घेतलं होतं. आणि ही ग्लू गन तर अपेक्षाला सक्षमकडनं गिफ्ट हवी होती, तर तीच आणली होती यांनी. आणि मग हे दोन गिफ्ट आस्था आणि आराध्यासाठी सक्षमकडनं, तर हे सगळं घेऊन आले होते हे सकाळी. तर त्यानंतर मग मी पूजेला वगैरे लागली. आधी पूजा राहिली होती माझी, तर म्हटलं आधी पूजा करून घेते, नंतर मग स्वयंपाकाला लागते. तर तेच मग मी ना आज देवाला वगैरे सगळ्या राखी वगैरे वाहून देत होती. तर कृष्ण, साईबाबा, गजानन महाराज, तसेच गणपती बाप्पा, तर सगळ्याच देवांना ना राखी वाहत असतात आमच्याकडे. तर तेच मग पूजा वगैरे करून घेतली, राखी वगैरे वाहून दिली मी. तर अशी मग अपेक्षाने राखी काढली होती, म्हणजे राखीची रांगोळी, आणि बाकीची मग मी काढून घेतली होती. तर मग मला आता स्वयंपाकाला लागायचं होतं, तर स्वयंपाकामध्ये मला दम आलूची भाजी करायची आहे. तर त्यांनी भाजीचं वगैरे आणून दिलं होतं, तर त्यातलेच मग आलू वगैरे मी काढून घेतले थोडे लहान साईजचे, जे की मला भाजीसाठी मांडायचे होते. तर कुकरला लावून मग एक सिटी वगैरे करून घेतली मी, म्हणजे लवकर शिजून जातात. ग गंजात वगैरे मांडले की थोडा वेळ लागतो. तर मग कुकरला लावून दिले मी आलू आणि एकीकडे मसाला वगैरे भाजायला घेतला. तर अपेक्षा थोडी माझी मदत करत होती, तर भांडे वगैरे लावत होती ती. तर मग माझ्या ननद वगैरे पण आल्या होत्या, तर त्या आरतीचं ताट वगैरे काढून घेत होत्या. तर बघा प्रत्येक दिवसाला ना किती महत्त्व असतं ना. जसं की आज आपण इंटरनेटच्या युगामध्ये जगतोय, तर प्रत्येकाशी आपण जसं भाऊ असो, बहीण असो किंवा कोणतेही नातेवाईक असो, त्यांच्याशी आपण व्हिडिओ कॉलमार्फत भेटू शकतो, बोलू शकतो, बघू शकतो एकमेकांना कितीही लांब असलो तरी. मात्र राखी आणि भाऊबीज हे दोन सण असे आहे की जेव्हा आपण प्रत्यक्षात भेटतो आणि एकत्र हा सण साजरा करतो तर तो आनंद ना खरंच खूप वेगळा असतो. आणि आपल्या लहानपणीच्या काही आठवणीही म्हणजे ना अगदी डोळ्यासमोर येतात. म्हणजे आपण जेव्हा भाऊ बहीण सगळे लहान असतो, कसे भांडत असतो एखाद्या गोष्टीसाठी किंवा काही, आणि आता मोठे झाल्यानंतर एक मॅच्युरिटी आलेली असते आणि एकमेकांना भेटणं, बोलणं, एखादा हा सण वगैरे जसं साजरा करणं, तर खरंच किती आनंद वाटत असतो त्या सगळ्या गोष्टीमध्ये. तर चला, सुनीता ताईंनी मग राखी वगैरे बांधून दिली यांना आणि मग त्या खाली गेल्या होत्या माझ्या मोठ्या भासऱ्यांना आणि दिराला राखी बांधण्याकरिता. आणि मग मी इकडे थोडा राहिलेला स्वयंपाक वगैरे करत होती. तर स्वयंपाकामध्ये ना इथे व्हेज पुलाव ठेवलेला होता, मसाला वगैरे भाजीसाठीचा सगळा बारीक करून झाला होता. आणि अचानक बघा इतक्या जोरात पाऊस सुरू झाला होता ना. सकाळी काही वातावरण नव्हतं पावसाचं, छान ऊन होती, मात्र अचानकच पाऊस सुरू झाला होता.
मला फोन कर मग. करते मी त्यांना फोन, म्हणजे येऊन जाईल ते. आताच गे अकरा साडे अकराला गेले ते, राख्या वाटायच्या होत्या.
पेपर होते आणि माझी तब्येत खराब होती, मला खूप सर्दी खोकला आताही आहे.
तर मग अंकिता आली होती तिच्या मिस्टरांसोबत, ह्यांच्या काकांची मुलगी, माझी नणद. तर इथे नागपूरलाच राहत असते ती, दरवर्षी येत असते राखी बांधण्याकरिता. तर मग हे नव्हते घरी, ऑफिसला गेले होते. तर मग मी कॉल वगैरे केला आणि मग हे आले घरी.
अरे असं कर ना, असं आहे बा, असं असं नॉर्मल, असं नॉर्मल असं.
हो.
तिकडला म्हणताय आत्या.
तिकडला माहित नाही आता.
तिकडला
चालूच असेल ना.
तुम्ही इकडे
तर अंकिताने यांच्यासाठी गिफ्ट आणलेलं होतं आणि माझ्यासाठी तिने ना चॉपिंग बोर्ड आणलेला होता. म्हणाली की वहिनी तुझ्या कामाची वस्तू आहे ही. तर आणि अपेक्षासाठी तिने नेकलेस प आणला होता. परत सक्षमलाही तिने पैसे वगैरे दिले.
मस्त झाला वहिनी.
तर मग राखी वगैरे बांधून झाली अंकिताची आणि त्याच्यानंतर मग जेवणं वगैरे झालीत त्यांची आणि मुलांनाही जशी जशी ज्यांना ज्यांना भूक लागत होती तर ते जेवत होते. तर त्यानंतर मग तिलाही निघायचं होतं, तर मग जेवणं झाली आणि मग थोड्या वेळाने ती निघाली घरी जाण्याकरिता. आणि मग ना मुलांची राखी राहिली होती बांधायची, तर तेच आता त्यांचा रक्षाबंधनचा प्रोग्राम सुरू झालेला आहे. कारण एक वाजता तर एक नाही असंच सुरू होतं त्यांचं सकाळपासनं. तर आता मग सगळे फायनली एकत्र होते एका ठिकाणी, तर मग त्यांनी राखी वगैरे बांधून घेतली सगळ्यांनी. आणि इकडे ना त्यांची मस्त अशी मस्ती मजाक करत राखी वगैरे बांधणं सुरू होती. आणि आज चौघींनीही म्हणजे अपेक्षा, साक्षी, आस्था आणि आराध्या, तर चौघींनीही मस्त असे आर्टिफिशियल गजरे लावले होते. छान छान दिसत होते चौघींनाही. तर मग त्यांचा राखी बांधण्याचा वगैरे कार्यक्रम सुरू असताना सक्षम ना म्हणत होता की पहिले माझ्या पाया लागा मगच मी तुम्हाला गिफ्ट देईल म्हणून. तर असंच त्यांचं सगळं ना मस्ती मजाक करत छान असं रक्षाबंधन वगैरे त्यांनी सेलिब्रेट केलं. आणि असं हे बहीण भावंडांचं मस्ती मजाक भांडण सगळ्यांच्याच घरी सुरू असतं. तर अगदी सारखेच असल्यासारखे आहे सगळे, फक्त ना अपेक्षा आणि आराध्या तेवढ्या थोड्या लहान आहेत यांच्यापेक्षा, नाहीतर हे चौघं तर अगदी सेम वयाचे असल्यासारखेच आहे. एक दोन वर्षाचाच तेवढा फरक आहे त्यांच्यात. नंतर मग मोनिका, तिचे मिस्टर, तिचा मुलगा अर्श सगळे आले होते. तर अंकिताची मोठी बहीण आहे ही, म्हणजेच माझी नणद.
आण ना तर तीच अपेक्षा आण ना टोपी.
तिला माहित नसेल, मलाही नाही माहित कुठे गेली.
जाऊ.
तर मी घेऊन म्हणजे
तर राखीत हे ओवाळणी म्हणून पैसेच देत असतात, म्हणजे ज्यांना जे आवडेल किंवा जे घ्यायचं आहे तर ते घेऊन घेतील. तर मोनिकाने यांच्यासाठी ना शर्ट आणलेलं होतं आणि माझ्यासाठी ड्रेस आणला होता तिने. तर ही देवाणघेवाण तर सुरू राहणारच आहे. हे फक्त एक निमित्त असतं सगळ्यांनी एकत्र येण्याचं, सोबत वेळ घालवण्याचं आणि सण वगैरे छान एकत्र साजरा करण्याचं. तर कसं एक वेगळा आनंद मिळत असतो ह्या सगळ्या गोष्टीतनं. तर मग त्यांची जेवणं वगैरे पण झाली. तर मोनिका मग तिच्या मावशीकडे पण जात असते राखी बांधायला, मग ते निघाले. तर मग सकाळचं ना असं छान राखीचं आमचं सेलिब्रेशन झालं. आणि मग संध्याकाळी कुणाल आला होता, कारण त्याचं ऑफिस होतं.
काय
सत्तू.
काय डाळी? अच्छा, ते त्याचं बनवलं का मम्मी?
करंजी.
हम्म, अच्छा.
सत्तू.
सत्तू आका ए ऑरेंज बर्फी.
ऑरेंज बर्फी.
तर कुणालचं ऑफिस होतं त्या दिवशी, त्यामुळे मग संध्याकाळी घरी आल्यानंतर मग तो इकडे येण्यासाठी निघाला होता. त्यामुळे त्याला ना साडेनऊ वाजले होते साधारण यायला. तर त्याच्यानंतर मग मी रेडी वगैरे झाली आणि मग राखी वगैरे बांधून घेतली. तर मोनानेही म्हणजेच माझ्या बहिणीने पण राखी पाठवली होती कुणालकरिता, तर तीही राखी त्याला मग मी बांधून वगैरे दिली. तर असं होतं माझ्या घरचं रक्षाबंधनचं आज सेलिब्रेशन. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.